नमस्कार, मी Suvarna Mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मागे मी काही रेसिपीज तुमच्याशी शेअर केल्या होत्या, ज्याच्यामध्ये दोन रेसिपीज उपवासासाठी सुद्धा होत्या. तो म्हणजे साबुदाणे वडे आणि बटाट्याचा किस. आणि मला त्यासाठी खूप आनंद होतोय सांगायला की तुमचं भरभरून रिस्पॉन्स त्याला मिळाला, ज्यासाठी खूप खूप धन्यवाद आधी तुमचा सगळ्यांचे. तसाच आजचा पदार्थसुद्धा एक उपवासाचा पदार्थ आहे, तो म्हणजे अतिशय स्वादिष्ट आणि खमंग असा कच्च्या केळ्यांचा किस. हा पदार्थ स्वादिष्ट आणि चवीला सुंदर तर लागतोच, पण तो अतिशय पौष्टिकसुद्धा आहे. आमच्या घरी ब्रेकफास्टला पोहे, उपमा किंवा थालीपीठ असे जे ब्रेकफास्टचे पदार्थ असतात ते आपण आलटून पलटून बनवून बनवून जेव्हा आम्हाला कंटाळा येतो तेव्हा काहीतरी चेंज म्हणून आम्ही हा कच्च्या केळ्यांचा किस जरूर बनवत असतो. हा चवीला सुंदर लागतो, पौष्टिक तर आहेच, शिवाय माझी हा पदार्थ बनवण्याची पद्धत अतिशय साधी आणि सोपी आहे. तर चला आपण आधी याचं साहित्य बघूया. हा उपवासाचा कच्च्या केळ्यांचा किस करण्यासाठी मी साधारण ही अशी केळी घेतली आहे. ही एकदम कडक पाहिजेत, थोडी जरी डाग पडलेली आणि अशी सॉफ्ट केळी असतील तर ती आतून जरी म्हणजे वरून जरी हिरवी दिसत असली तरी ती आतून कच्ची नसतात, म्हणजे अशी कडक नसतात. तर ही अशी पाहिजेत, म्हणजे ही खूप कडक आहे. तर ही मी चार केळी किसून घेतलेली आहेत. ही जाड किसणीनी सालं काढून किसून घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला लागणार आहे, दाण्याचं भरड असं कूट लागणार आहे, साखर लागणार आहे चवीला, त्याच्यानंतर याची फोडणी करण्यासाठी जिरं लागेल, मिरच्या लागतील, याच्या चवीसाठी लिंबू लागेल. आपण हे तुपात करणार आहे. त्याच्यानंतर ओला नारळाचा किस आपल्याला लागेल, खवलेला नारळ, आणि चवीपुरतं मीठ. आता खूप जण जर नुसत्या नाश्त्यासाठी करायचं असेल तर तुपाऐवजी तेल पण वापरू शकता, पण ते रिफाईंड पाहिजे. पण आता मी उपवासाचा म्हणून दाखवते तर मी तूप वापरते, पण तुम्हाला जर नुसता खायचा असेल तर तुम्ही तेल पण वापरू शकता. तर असं हे साहित्य आपलं केळ्याच्या किसाचं आहे. आपण आता गॅसकडे जाऊया आणि बघूया हे कसं करायचं. चला आता मी सुरुवात करते. मी स्टीलची कढई घेतली आहे, त्याच्या खाली गॅस लावतो. आता अंदाजाने मी एक तीन चार चमचे तूप टाकते, साजूक तूप.
तीन चमचे बास झालं, मला वाटतं एवढं पुरेसं होईल. ते तापलं की आपण जिरं टाकूया. लहानपणी माझी आई केळ्याचा किस खूपदा करायची आणि मला खूप छान आठवण यायची की शाळेतनं थकून आल्यानंतर काहीतरी असं दमदमीत खावंसं वाटायचं, तेव्हा आजी आई केळ्याचा किस, बटाट्याचा किस खूपदा करायची आणि तेव्हा छान वाटायचं. तर आपण जिरं घातलंय. जिरं जरा तडतडलं की मिरच्या घालू. एवढ्या सगळ्या लागणार नाही, एवढ्या बास होत. म्हणजे मी साधारण एक मोठ्या दोन मिरच्या घेतल्या होत्या चिरून, मला दीडच मिरची बास वाटते. तो आपल्याला काय खूप तिखट तिखट करायचा नाही आहे. तर मी गॅस कमी केलाय. आता आपण हा किस याच्यामध्ये किसलेला घालूया. कच्ची केळी पौष्टिक असतात खूप, त्यामुळे त्यांनी ताकद येते. लहान मुलांसाठी तर फार छान आहे. किंवा कुणी आजार, मोठ्या आजारपणातून बरं झाल्यानंतर असं वाटतं ना की रोज खिचडी भात खाऊन कंटाळा येतो, अशा वेळेला जरा टेस्टी आणि काहीतरी वेगळ्या चवीचं खावंसं वाटलं तर हा किस तुम्ही करू शकता. छान ढवळून घ्यायचं. शिजायला अजिबात जास्ती वेळ लागत नाही, एक दोन तीन वाफांमध्ये तयार होतो. आता एक मी छान ह्याच्यावर वाफ काढूया आपण. एक दोन तीन दोन मिनिटाची वाफ मी काढते. तर एक वाफ झालेली आहे, बघूया. First class. अजून एक वाफ काढावी लागेल असं वाटतंय मला. छान ढवळून घ्यायचा हा. आता या वेळेला आपल्याला इथे दाण्याचं कूट घालायचं आहे. अंदाजाने घालते मी.
पाऊण वाटी बास होईल मला वाटतं. हां, एवढं बास झालं. आता याच्यामध्ये आतमध्ये मी कोथिंबीर थोडी घालणार आहे, गार्निशिंगला नंतर वापरूच या आपण. ओलं खोबरं थोडं आतमध्ये घालते, त्याचाही एक खूप छान स्वाद लागतो, बाईट पण येतो त्याचा एक छान. थोडी चवीला साखर, या सगळ्याला पुरेल असं चव चवीपुरतं मीठ आणि लिंबू पिळायचं. आता आपण हे सगळं छान ढवळून घेऊया. हा ऑलमोस्ट झाला आहे, फक्त एकच वाफ काढायची राहिली. आपण हा जाड किसणीने ती केळी किसून घेतल्यामुळे ना हा किस असा मोकळा झालाय बघा छान. खूप जर बारीक किसणीने किसलं असतं तर कदाचित त्याचा गचका झाला असता, पण हा मोकळा झालाय बघा छान. बहुतेक आता हा छान झालेला आहे. येस, कंप्लीट झालेला आहे आपला. सुंदर परफेक्ट खरपूस अप्रतिम असा सुवास त्याचा खमंग असा येतो आहे आणि मोकळा झालाय बघा किती छान. चला आता आपण मी हे डिशमध्ये काढून घेते. हा जो खाली चिकटलेला उरलेला आहे ना, हा पण मी साफ करणार आहे आणि तो खाणार आहे, कारण तो खूप कुरकुरीत लागतो छान. आता हा काढलेला आहे, याच्यावर मी आता छान थोडंसं ओलं खोबरं घालते, थोडी कोथिंबीर, फर्स्ट क्लास बघा. तर असा आपला हा कच्च्या केळ्यांचा किस तयार झालेला आहे. ॲक्च्युली परागला हा सुरुवातीला जेव्हा आमचं नवीन लग्न झालेलं होतं तेव्हा मी हा बनवला होता एकदा, आणि ती एक आठवण आहे आमची की तो थोडा खाण्यापिण्याच्या बाबतीत चुजी असल्यामुळे मी म्हटलं याला हा आवडतो की नाही माहिती नाही. मी केला आणि त्याला जरा असा चाचरतच नेऊन दिला. तो म्हणाला बापरे मला नको असं म्हणला, पण मग मी म्हटलं खाऊन बघ, तर तेव्हा त्याला त्याची रिॲक्शन खूप छान होती. तर त्याच्याचकडनं तुम्ही आज ऐका की त्याला आवडतोय का बघूया आपण.
अतिशय उत्तम झालेलं आहे. तिने म्हटल्याप्रमाणे मी खरंच चुझी आहे. मला असे कुठलेही पदार्थ एकदम पटकन खायला म्हणजे मी दजावत नाही, पण fortunately Suvarna is a good cook, त्यामुळे तिने केलेलं काही असेल तरी मग मी टेस्ट करायला मला प्रॉब्लेम नसतो. खरंच मस्त झालेलं आहे, एकदम टेस्टी आहे आणि अजून अजून खायची इच्छा होते. मी संपवणार आहे सगळं हे. केळी मात्र कच्ची हवी असतात आणि शक्यतो असा माणूस ठेवा की ज्याला तुम्ही केळी आणायला पाठवाल ना त्यालाच टेस्ट करायला सांगा, कारण
आता हे मी सांगते, थांब थांब. ॲक्च्युली असं झालं की हा व्हिडिओ शूट करायचा होता आज, तर कच्च्या केळ्यांचा किस करण्यासाठी मी आदल्या दिवशीच सगळी सामान नेहमीप्रमाणे आणून ठेवत असते. तसं मी मला कच्ची केळी मिळाली नाहीत म्हणून मी परागला काल आणायला सांगितली होती, ती त्याने आणून दिली मला आणि ती आज दुपारपर्यंत पिकली <laughs> कारण बाहेर उष्णता खूप आहे, त्याच्यामुळे ती पिकलेली होती. आता म्हटलं वेळेवरती किसताना माझ्या लक्षात आलं की ही गोड झाली आहेत, म्हणजे ही नीट किसलीच जात नव्हती. आता काय करायचं मग, आता पदार्थ बदलू का, दुसरं काहीतरी शूट करू का? तर तेवढ्यात तो बाहेर आला, काय झालं, काय प्रॉब्लेम आहे म्हणे. मी म्हटलं असं असं झालं, थांब तू पाच मिनटं थांबू शकते का? म्हटलं हो. मग पाच मिनटात त्यांनी <laughs> आमच्या इथल्या भाजी मार्केटमध्ये जाऊन लिटरली पाच मिनटात मला कच्ची छान केळी आणून दिली, हवी होती तशी. आणि हा किस आता मी त्याचाच केलेला आहे, त्याच्यामुळे पहिला अधिकार त्याचा आहे त्याच्यावर.
म्हणजे थोडक्यात काय, एक हक्काचा माणूस ठेवा की ज्याला तुम्ही कधीही पाठवू शकता आणायला.
<laughs>
त्यामुळे मी आहे, पण पुन्हा मला खूप मी टेम्प्ट होतोय. मस्त झाला आहे, एकदम बढिया.
घे अजून.
येस, उत्तम.
तर <laughs> ही रेसिपी तुम्ही पण तुमच्या घरी करून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.